नमस्कार मित्रांनो, मी सद्गुरू शैलजा उमाकांत कामत आणि तुम्ही पाहतात माझा political channel Times of Maharashtra. मित्रांनो, ह्यावेळेला एक मराठी माणूस म्हणून मी तुमच्यापुढे आज आलो आहे. कुठल्याही घटनांचं राजकीय विश्लेषण न करता मी फक्त तुमच्याबरोबर यावेळेला विधानसभा आपल्या म्हणजे पश्चिम उपनगरातला जो मागाठाणे विधानसभा मतदारसंघ आहे, या मतदारसंघातील मतदानाबाबत तुमच्याशी मी बोलणार आहे आणि तुम्हाला एक विनम्र असं आव्हान देखील करणार आहे. बेसिकली मागाठाणे या विधानसभा मतदारसंघात सर्वात जास्तीत जास्त झोपड्या आणि गरीब म्हणजे ज्यांची आर्थिक स्तर ज्यांचा अत्यंत खाली आहे, अशा प्रकारची लोकवस्ती या मागाठाणे विधानसभा मतदारसंघाला आहेत, मतदारसंघात राहतात. पण मी गरिबाचा आमदार आहे, मी गरीब लोकांचा आमदार आहे असं म्हणत गेली 10 वर्ष स्वतः अब्जोपती झालेला आमदार तिकडे कार्यरत आहे. कार्यरत म्हणजे तो निवडून आल्यामुळे तो कार्यरत आहे असं मी म्हणतो. ह्या मतदारसंघामध्ये देखील जे तुम्ही प्रश्न भेडसावताय जनतेला ते म्हणजे पाण्याची समस्या आहे. जसं मी म्हटलं की म्हाडाच्या ज्या वसाहती आहेत त्याचा देखील काही भाग याच्यामध्ये येतो, तर तिथे पाण्याची समस्या आहे, वाहतुकीची समस्या आहे, महागाई वाढलेली समस्या आहे, विजेच्या दरांची समस्या आहे. हे सगळे कॉमन प्रॉब्लेम तर आहेत, पण गेल्या 10 वर्षात भाजपच्या राज्यकर्त्यांनी जे मराठी संस्कृतीवर जो आघात करण्याचा प्रयत्न केला आहे, मुंबईला कुमकुवत करण्याचा जो प्रयत्न केलेला आहे, इकडचे सगळे नोकरीधंदे उचलून तिथे गुजरातला नेण्याचा जो निंद प्रकार त्यांनी केलेला आहे, याचं उत्तर ह्या भारतीय जनता पक्षाला देण्यासाठी तुम्हाला ह्यावेळेला, गेल्या वेळेला देखील तुम्ही शिवसेना, अखंड शिवसेनेचाच उमेदवार निवडून दिला होता, पण तो गद्दार झाला, 50 खोक्याला भाळला आणि तो तिकडे त्यांनी पक्ष एकनाथ शिंदेबरोबर गेला. त्याला देखील या गद्दारीची किंमत देण्याची वेळ आता आलेली आहे, त्याला धडा शिकवण्याची वेळ आता आलेली आहे. त्यामुळे ह्या वेळेला shivsenauddhavbalasahebthackeray यांच्या या पक्षातर्फे या विभागातील विभाग प्रमुखच म्हणजे आमचा उदेश पाटेकर जो इथे विभाग प्रमुख म्हणून कार्यरत गेली 2-2.5 वर्ष आहे, त्याच्या अगोदर तो 5 वर्ष या विभागामध्ये नगरसेवक होता, त्यानंतर गेली 10 वर्ष त्याची पत्नी या विभागामध्ये. त्यामुळे सामाजिक राजकीय कार्याची जाण असणारा असा हा तरुण उमेदवार आहे. आणि मुख्य म्हणजे तो कुठल्याही उद्योग घराण्याशी संबंधित किंवा उद्योगपतीशी संबंधित नाही आहे, स्वतः उद्योगपती नाही आहे, तर स्वतःच्या मेहनत करून सुशिक्षित कार्य करत करत शिवसेनेच्या खालच्या स्तरावरनं शाखा प्रमुख, उपविभाग प्रमुख आणि आता विभाग प्रमुख आणि आता आमदारकीची निवडणूक, अशा सर्व जनतेच्या आंदोलनातनं पुढे आलेलं असं हे उदेश पाटेकर या उमेदवाराचं नेतृत्व आहे. आणि ह्यावेळेला जो एकनाथ शिंदेच्या गटाचा जो उमेदवार आहे प्रकाश सुर्वे, याला अद्दल घडवण्यासाठी भारतीय जनता पक्षाला त्यांनी जे मराठी संस्कृती आणि मराठी माणूस आणि मुंबईचं जे खच्चीकरण करण्याचा जो प्रयत्न केला आहे, ह्या सर्व शक्तिमान आहोत असे भासवणाऱ्या पक्षाला एक कायमचा धडा शिकवण्याची संधी आपल्याला 20 तारखेला मिळणार आहे. परत मी तेच सांगतोय की उदेश पाटेकर हा काही मोठ्या घराण्यातला कार्यकर्ता नाही आहे. अत्यंत सामान्य परिस्थितीतून कष्ट करत राजकीय स्तरावर त्याचा उदय झालेला आहे आणि शिवसेनेने तर असे असंख्य नेतृत्व या महाराष्ट्राला दिलेलं आहे जे समाजाच्या खालच्या स्तरापासून वर वर येत आमदार खासदार झालेले आहेत. उदेश पाटेकर देखील येणाऱ्या काळामध्ये त्याच पंक्तीत जाऊन तो बसणार आहे आणि कार्य करणारा आमदार अशी त्याची इमेज तो करेल आणि तुमच्या समस्या सोडवेल याची मला खात्री आहे. नाहीतर मी गरिबांचा आमदार आहे, मी गरिबांचा आमदार आहे, ते गरीब ते आणखीन गरीब झाले गेल्या 10 वर्षामध्ये प्रकाश सुर्वेच्या काळामध्ये आणि प्रकाश सुर्वे अब्जोपती झाले. अशी परिस्थिती तुमच्या पुढे येऊ नये अशी जर तुमची इच्छा असेल आणि तुमच्या समस्यांचं निवारण करून घेण्याची जर तुमची इच्छा असेल आणि ते करून दाखवणारा तडफदार असा जर तरुण सुशिक्षित मनमिळावू असा जर कार्यकर्ता तुम्हाला तुमचा आमदार म्हणून विधानसभेत पाठवायलाच पाहिजे. त्यासाठी 20 तारीखला न चुकता उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाचा उदेश पाटेकर याचं चिन्ह मशाल आहे. shivsenauddhavbalasahebthackeray यांची निशाणी मशाल आहे. त्या मशालीचं बटन दाबून उदेश पाटेकरला प्रचंड बहुमताने मिळून विजय मिळवून द्या असं आव्हान मी मराठी तसेच अमराठी आणि त्यातल्या त्यात यावेळेला ही लढाई महाराष्ट्राच्या मराठी माणसाच्या अस्तित्वाची लढाई आहे, मुंबईच्या अस्तित्वाची लढाई आहे. त्यामुळे आपले राजकीय मतभेद बाजूला ठेवून या समस्यावर कायमचं उत्तर शोधण्याचा प्रयत्न करण्यासाठी न विसरता 20 तारीखला उदेश पाटेकर उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाच्या जी निशाणी आहे मशाल, या मशालीचं बटन दाबून उदेश पाटेकरला प्रचंड बहुमताने तुम्ही यावेळेला निवडून द्या अशी कळकळीची विनंती मी करतो. धन्यवाद.